शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सिडको मोरवाडी गाव विजयनगर येथे गेल्या बारा वर्षांपासून एन जी फाउंडेशनच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सुरुवातीला छोट्या स्वरूपातील धार्मिक देखावे सादर केले जात होते, परंतु कालांतराने हे देखावे भव्य स्वरूप धारण करू लागले आहेत. यावर्षी मंडळाकडून राजस्थान रिंगस येथील खाटू श्याम बाबा यांचा देखावा सादर केला जाणार आहे. या देखाव्यासाठी दररोज सुमारे पाचशे किलो विविध रंगीबेरंगी नैसर्गिक फुलांचा वापर सजावटीसाठी केला जाणार आहे. आज गणपती बाप्पाची मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात आणि तालबद्ध संगीताच्या ठेक्यावर काढण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक पुंजाराम गामणे, माजी नगरसेविका किरण गामणे दराडे, समाजसेवक बाळा दराडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन घुगे यांनी शाल श्रीफळ देऊन केला. मिरवणुकीची सुरुवात विजयनगर येथून होऊन मोरवाडी गाव हनुमान मंदिर येथे करण्यात आली. यापूर्वी मंडळाने दहीहंडी, होळी, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी शिबिर, गरिबांना धान्य वाटप अशा अनेक उपक्रमांचे आयोजन केले आहे. यावेळी मंडळाचे पदाधिकारी संस्थापक अध्यक्ष नितीन घुगे, अध्यक्ष सागर घुगे, कार्याध्यक्ष अक्षय उमरे, उत्सव प्रमुख कृष्णा घुगे, सचिव आकाश घुगे, अनिकेत आव्हाड, प्रसिद्धी प्रमुख गणेश शिंदे, खजिनदार किरण घुगे, संघटक बजरंग जगताप आदी पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने भाग घेतला होता.
पण देखील आपण गणपतीचा उत्सव अ, आनंदात साजरा करत आहोत. या वर्षी आपण दर दरवर्षी नवीन नवीन देखावे वगैरे साजरा करत असतो. यावर्षी आपण आता अ, घाट अ, ते खाटूश्याम यांचं अ, भव्य दिव्य देखावा सादर करणार आहोत. त्याप्रमाणे सगळ्यांनी गणेश उत्सवासाठी अ, बघण्यासाठी सगळ्यांनी देखावा बघण्यासाठी यावे.
नमस्कार. आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण गणेश उत्सव अ, चांगल्या प्रकारे साजरा होत आहे. या वर्षीचा देखावा जो आहे तो खाटूश्याम महाराजांचा देखावा असून सर्वांनी निश्चित इथे दर्शनासाठी यावे आणि हा देखावा हुबेहूब करण्यात आलेला आहे, तर सर्वांनी याचा.
अनेक वर्षापासून आमच्या गावामध्ये, मोरवाडी गावामध्ये गणपतीची स्थापना होत असते. यावर्षी वेगळ्या पद्धतीने आमच्याकडे अ, स्थापना होणार आहे श- खाटूश्याम बाबाची आणि सांस्कृतिक पद्धतीने खूप छान प्रकारे आमच्या इथं स्थापना झालेली आहे.
गेल्या काही वर्षांपासून इथे गणपती उत्सव साजरा करतो, विविध प्रकारचे डेकोरेशन करतो. तसंच आम्ही यावर्षी श्री श्याम बाबा नरेश यांचे विविध मूर्ती मूर्ती स्थापन केली आहे. या देखाव्यासाठी सर्वांनी यावे.
NEWS TODAY Nashik.